सोलापूर पुणे या रोडवर कोंडी येथे असलेल्या सेलिब्रेट कियाने गेल्या साडेतीन वर्षात कियाच्या तब्बल 2000 गाड्या विकल्या आहेत. सध्या या शोरूमचे नूतनीकरण देखील करण्यात आले आहे. धाराशिव, अकलूज तसेच सोलापूर या ठिकाणी आम्ही कियाच्या माध्यमातून सेवा देत आहोत. ग्राहकांनी आजवर दिलेल्या प्रतिसादामुळेच कियाच्या विविध मॉडेल्सना ग्राहकांचा जोरदार प्रतिसाद मिळत आहे, असे मत सेलिब्रेट कियाचे कार्यकारी संचालक Nitin Bijjargi यांनी व्यक्त केले.
आज काही गोष्टी आपल्याला शेअर करण्यात मला खरंच आनंद वाटतो की 2025च्या सुरुवातीलाच किया इंडियाने आम्हाला सिरॉस एक मॉडेल दिलेलं आहे, जे 35 एज ग्रुप आणि फॅमिली ओरिएंटेड जर कस्टमर असेल तर त्याला ज्याच्यात बेस्ट प्राईस आणि बेस्ट मायलेज ह्याचं कॉम्बिनेशन काढून देण्यासाठी म्हणून हे सिरॉस हे प्रोडक्ट त्यांनी आता लॉन्च केलं आहे. आणि गाडी लॉन्च झाल्यापासून प्राईस आज डिक्लेअर झाली, आजच्या आज मितीपर्यंत जवळजवळ 33 व्हेकल्स आज कस्टमर्सनी जे बुकिंग करून ह्या मॉडेलवर आणि किया ब्रँडवर जो विश्वास दाखवलाय, ह्या मॉडेलबद्दल आमच्या आशा खूप उंचावल्या आहेत.
From city streets to rugged terrains, the Kia Syros commands every road. With powerful engine options, traction control modes, and drive mode select, it's ready for anything.
म्हणजे जवळजवळ साडेतीन वर्ष झाले आज किया सोलापुरात आहे, सेलिब्रेट किया ह्या डीलरशिपच्या नावाने. पण हे करत असताना जो नवीन ओल्ड CI होता, कॉर्पोरेट आयडेंटिटी जी होती ती आता चेंज होऊन पूर्णपणे नवीन लोगो आणि पूर्ण नवीन शोरूम असं आजच्या ह्या नवीन सेटअपमध्ये आम्ही या नवीन किया सेरॉसचं लॉन्च करत असताना आम्हाला खूप आनंद वाटतोय. जवळजवळ साडेतीन वर्ष झालं आज सेलिब्रेट किया Solapur आणि Solapur जिल्ह्याच्या बाहेर पण आज विस्तार केलाय. आणि ह्याच्यात सगळ्यात महत्त्वाचं जर का कोणी आमच्यावर विश्वास दाखवला असेल तर आमचे हे जवळजवळ 2000 प्लस ग्राहक आहेत, त्यांच्यामुळं आणि फक्त त्यांच्या कॉन्फिडन्समुळेच आज आम्ही Solapur बरोबरच धाराशिवला आता रिसंट एक्सपान्शन, तिथं सेल्स, सर्व्हिस, स्पेअर्स ह्या सगळ्या फुल सेटअपने आम्ही तिथे नवीन शोरूम गेल्या 2 महिन्या अगोदरच सुरू केलं. त्याचबरोबर आम्ही अकलूजला पण 1S म्हणजे फक्त सेल्स घेऊन आता आम्ही सुरू केलं. जर ग्राहकांचा अकलूजमधला रिस्पॉन्स बघता आम्हाला येणाऱ्या काही दिवसामध्ये आम्हाला तिथं सर्व्हिस पण बॅकअप देणं हे भाग पडेल आणि आम्ही ते करूच असं आम्हाला वाटतं. तर ह्या सगळ्या 3.5 वर्षाची जर्नीमध्ये माझा जो काही कियाचा स्टाफ आहे, त्याचबरोबर माझ्या Solapur आणि Solapur, धाराशिव, अकलूज ह्या सगळ्या ह्याच्यातला जो काही माझा असंख्य ग्राहक आहे, ह्यांनी जो दाखवलेला माझ्यावरचा विश्वास आणि ब्रँडवरची श्रद्धा ह्याच्यामुळेच आम्ही इथेपर्यंत आलो असं मला वाटेल. ह्या नवीन मॉडेलला पण मला अशाच पद्धतीनं सोलापुरातून असाच रिस्पॉन्स मिळेल आणि आम्ही या मॉडेलने ग्राहकांच्या पूर्ण विश्वासाला पात्र ठरू अशी मला खात्री आहे. धन्यवाद.